उबाठासोबतच आता मनसेला देखील धक्का द्यायला सुरुवात झालेली आहे. कल्याण डोंबिवलीतले माजी नगरसेवक यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. त्याचप्रमाणे ठाणे महापालिकेतले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे देखील नगरसेवकांनी आपल्याकडे प्रवेश केलेला आहे.
कल्याण डोंबिवली महापालिका आणि ठाणे महापालिका या दोन्ही महापालिकांमध्ये जे गेल्या अनेक वर्षांमध्ये विकासाची कामं झाली आणि गेल्या अडीच वर्षाच्या माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये देखील या संपूर्ण mumbai एम एम आरमध्ये Maharashtra मध्ये आम्ही जे टीम म्हणून काम केलं त्याचा परिपाक जो आहे त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या संपूर्ण Maharashtra ने पाहिलेली आहे. आणि तोच धागा पकडून विकासाचा आज कल्याण डोंबिवलीतले नगरसेवक राजन मराठे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी ज्योती राजन मराठेताई, त्यांचे उपशहर अध्यक्ष किशोर कोशिमकर, सूरज मराठे, रवींद्र बोबडे, संजय तावडे, केतन खानविलकर, सुधीकर सुधीर थोरात आणि आता आपण पाहिलं की शेकडो पदाधिकारी त्यांचे प्रमुख आज त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये कल्याण ग्रामीणमध्ये जे विकासाचं काम आमचे बाबाजी पाटील नगरसेवक म्हणून आणि एक समाजसेवक म्हणून जे त्यांनी काम केलं, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते अध्यक्ष होते आणि म्हणून ज्या ज्या माध्यमातून ज्यांना संधी मिळेल त्या संधीच्या माध्यमातून एक वेगळी छाप या समाजकारणामध्ये ठाण्याच्या महापालिका क्षेत्रामध्ये किंबहुना कल्याण ग्रामीणमध्ये किंबहुना जिथं जिथं त्यांचे ठाणे जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी त्यांचं जे काही नेटवर्क आहे त्या माध्यमातून त्यांनी काम केलं. त्यांनी आणि त्यांचा चिरंजीव आकाश पाटील, राजेश म्हात्रे, उदय पावशे, विनायक पाटील, सावंत ठाकूर, देवदास पाटील हे फक्त प्रमुख नावं घेतोय मी, बाकी शेकडो त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते. चिरंजीव आकाश पाटील, राजेश म्हात्रे, उदय पावशे, विनायक पाटील, सावंत ठाकूर, देवदास पाटील हे फक्त प्रमुख नावं घेतोय मी, बाकी शेकडो त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी देखील आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचंही मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. जसं कुठल्याही पक्षात ते जरी होते तरीसुद्धा त्यांचा आणि जे काही आमचं जिव्हाळ्याचं नातं होतं ते सर्वश्रुत आहे.
बाबाजी पाटील काय, राजन मराठे यांचेही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमचे सर्व तिकडचे पदाधिकारी, एक जे काही आपुलकीचं आणि जरी पक्ष वेगळे असले तरी जिव्हाळ्याचं जी काही नाती असतात आणि आम्ही राज कधीही विकासामध्ये राजकारण केलं नाही आणि म्हणून जेव्हा मुख्यमंत्री असतानाही, नगरविकास मंत्री असतानाही आणि आजही विकासामध्ये कुठलंही राजकारण आडवं आलं नाही, येणारही नाही. शेवटी आमचा अजेंडा जो आहे या Maharashtra चा विकास, या ठाणे जिल्ह्याचा विकास, mumbai एम एम आरचा विकास, हे सगळं धोरण आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. आणि mumbai एम एम आरमध्ये फार मोठं पोटेन्शियल या ठिकाणी आहे. mumbai एम एम आर राज्याचा जो काही वन ट्रिलियन डॉलरचा जो काही भाग आपला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली पा पाच ट्रिलियन डॉलरच्यामध्ये एक ट्रिलियन डॉलर ठाण्या म्हणजे Maharashtra चा, पण फक्त mumbai आणि एम एम आरमध्ये एकच्या ऐवजी वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे. त्यामुळे हा mumbai एम एम आर जो आहे अतिशय महत्त्वाचा घटक आणि महत्त्वाचा भाग आहे विकासाच्या दृष्टीने. आणि गेल्या दहा अकरा वर्षामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जे त्या भागामध्ये खासदार म्हणून काम केलेलं आहे त्याचा देखील उपयोग आणि त्या भागातल्या लोकांना झाला आहे, विकासाला झाला, अनेक रस्ते झाले, अनेक विकासाची कामं झालेली आहेत. आणि म्हणून हा विकास शेवटी नगरसेवकांना विकास पाहिजे, त्या भागामध्ये निवडून दिलेल्या लोकांना मूलभूत सोयीसुविधा पाहिजे आणि म्हणूनच हे सर्व जे काही विकासाची कामं केली त्यामुळेच आपण पाहिलं की विधानसभेमध्ये देखील इथं राजेश मोरे आहेत उपस्थित, असे आपले आमचे अनेक आमदार या mumbai एम एम आरमध्ये निवडून आले. ही पोचपावती आहे खरं म्हणजे कामाची. आणि म्हणून शेवटी आमचा अजेंडा आहे तो विकासाचा अजेंडा आहे आणि म्हणूनच यापुढे देखील स्थानिक स्वराज्य बरोबर असते आणि म्हणून एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आणि म्हणूनच मोठं प्रचंड यश विधानसभेत मिळालं, तसंच यश या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळेल.
भाई काय वाटतं
आणि म्हणून मी या दोन्ही प्रमुख लोकांचं, राजन मराठे, बाबाजी पाटील आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदनही करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ आमची Shivsena करेल, कारण Shivsena दिलेले शब्द पाळते आणि विकासाचं राजकारण करते.
भाई काय वाटतं मनसेचे एकच आमदार होते राजू पाटील, ते पडल्यामुळे कुठेतरी त्याचं खापर यांच्यावर देखील फुटणार होतं. योग्य वेळी त्यांनी Shivsena या ठिकाणी आता पक्षप्रवेश केला, येणाऱ्या काळात देखील त्यांचे नगरसेवक आता तुमचे देखील वाढू शकतात या ठिकाणी. मात्र मनसेची पकड तिथे कुठेतरी कमी पडली का आता?
नाही, खरं म्हणजे कोण पडले कोण आले याच्यापेक्षा विकास हा महत्त्वाचा आहे आणि म्हणून विकासाचं जे काही काम Shivsena करते आहे, महायुती करते आहे, याच्या माध्यमातूनच देखील हे सर्व लोक, आपण आजचा प्रवेश नाही, यापूर्वी देखील आपण अनेक प्रवेश पाहिलेले आहेत आणि शिवसेनेला लोक शिवसेनेवर विश्वास ठेवत आहेत, कारण Shivsena दिलेला शब्द पाळते. देखील आपण अनेक प्रवेश पाहिलेले आहेत आणि शिवसेनेला लोक शिवसेनेवर विश्वास ठेवत आहेत, कारण Shivsena दिलेला शब्द पाळते आणि शेवटी कार्यकर्त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम नेत्याचं असतं, ते करण्याचं काम आम्ही करतोय. आणि म्हणूनच ज्या लोकांनी निवडून दिलं त्या लोकांना मूलभूत सोयीसुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि कर्तव्य भावनेतून लोक जॉईंट होत आहेत. त्यामुळे मी सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.